मित्र हो, नमस्कार. आता एका माहितीपर लेखाचं वाचन मी करतोय. शीर्षक आहे भारताचं समुद्रतळावरचं उपयुक्त संशोधन. लेखन प्रमोद कुलकर्णी, पुणे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. भारताचं समुद्रतळावरचं उपयुक्त संशोधन. मित्र हो, अंतराळाला गवसणी घालणाऱ्या इस्रोचं नाव आणि कार्य सर्वतोमुखी झालेलं आहे, पण तितकंच अवघड, तांत्रिकदृष्ट्या आव्हानात्मक काम भारताच्या समुद्रतळावर चालू आहे हे अनेकांना माहिती नाही. हा लेख थोडा मोठा आहे, पण खूप नवीन माहिती देणार आहे. हा लेख वाचल्यावरती, ऐकल्यावरती आपल्याला भारताची प्रगती कळून अभिमानसुद्धा वाटेल. तर गोव्यातल्या डोनापॉला इथं एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेली National Institute of Oceanography N I O आणि एकोणीसशे त्र्याण्णव साली स्थापन झालेली चेन्नई स्थित National Institute of Ocean Technology N I O T या भारत सरकारच्या अखत्यारीतल्या संस्था हे अनोखं काम करतायत. हे काम समजून घेण्याच्या आधी समुद्राची थोडी माहिती घेणं आवश्यक आहे, किंवा आपण घेऊया. समुद्राच्या खूप खोल तळाशी तांबं, मँगॅनीज, कोबाल्ट, चांदी, सोनं आणि प्लॅटिनम वर्गीय धातू यासारख्या मौल्यवान धातूंचा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती साठा आहे. सल्फरसुद्धा मोठ्या प्रमाणात मिळतं. समुद्राच्या तळाला खूप खोल म्हणजे अठरा ते वीस हजार फूट खोलवर जिथं तळाची जमीन आहे त्यात काही ठराविक ठिकाणी फटी आहेत. या फटीतून समुद्राचं पाणी आत जातं, ते पार पृथ्वीच्या आत जिथं तप्त लाव्हारस आहे त्याच्याजवळ जातं. साहजिकच पाण्याचं तापमान चारशे डिग्री सेल्सिअस इतकं प्रचंड वाढतं. या तापलेल्या पाण्यात मग लाव्हारसातली खनिजं विरघळतात. तापलेल्या पाण्याचा दाब वाढतो आणि ते पाणी मिळेल त्या फटीतून परत वर समुद्रात येतं. जसजसं वर आलेलं पाणी थंड होईल तसतसं वितळलेली खनिजं पाण्यातून बाहेर पडतात, कारण ती थंड पाण्यात विरघळू शकत नाहीत. या प्रक्रियेत ही खनिजं बटाट्याच्या आकाराच्या ओबडधोबड स्वरूपात तळात पडतात आणि तिथं साठत राहतात.
या खनिज प्रकाराला म्हणतात पॉलिमेटॅलिक न्योड्युल्स. कोणत्या प्रकारचं खनिज आहे त्याच्यावर अन्यही काही नावं आहेत. सध्या तरी पृथ्वीवर समुद्रात निवडक पाच अतिखोल जागीच ही खनिजे सापडलेली आहेत. पण इतके खोल समुद्र कोणत्याही देशाच्या किनाऱ्यापासून खूप लांब आहेत. म्हणजेच ही ठिकाणं आंतरराष्ट्रीय समुद्रात येतात. तिथं कुठल्या एका देशाचा अधिकार नाही आहे. पण समुद्रातली ही संपत्ती एखाद्या देशाला काढून वापरायची असेल तर युनोच्या एका आंतरराष्ट्रीय करारानं ती सोय केलेली आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली स्थापन झालेली international seabed authority I S B ही जागतिक संघटना त्यासाठी त्यांच्या काय असतील त्या अटीवर अशी परवानगी देते किंवा अशी परवानगी मिळण्यासाठी त्यांच्या काही अटी आहेत असं आपण म्हणू शकतो. तर किंगस्टन जमेका इथं या संस्थेचं मुख्यालय आहे. एखाद्या देशाला ज्या भागाची परवानगी मिळेल तिथं मग अन्य देश त्या परवानगीच्या काळात हक्क सांगू शकत नाहीत. या संघटनेनं अशा एकतीस जागेसाठी परवानग्या दिलेल्या आहेत आणि त्यातल्या जे एकतीसपैकी दोन जागा भारताकडं आहेत. पहिली जागा भारत आणि आफ्रिका दरम्यानच्या समुद्रात भारताच्या किनाऱ्यापासून सहा हजार किलोमीटर अंतरावर आहे. त्या भागाला कार्ल्सबर्ग रिज म्हणतात. तिथं समुद्राची खोली सहा किलोमीटर आहे. इथं पंच्याहत्तर हजार चौरस किलोमीटर इतक्या जागेत भारत संशोधन करू शकतो. परवानगी मिळालेली दुसरी जागा भारत आणि मॉरिशस यांच्या दरम्यानच्या समुद्रात भारताच्या किनाऱ्यापासून तीन हजार किलोमीटर अंतरावर आहे. तिथं सहा हजार फूट खोलीवर दहा हजार चौरस किलोमीटर इतक्या जागेत भारत संशोधन करू शकतो. या भागाला अफान्सी निकितीन सी माउंट असं म्हणतात. या ठिकाणावर श्रीलंकेनं सुद्धा अधिकार सांगितल्यामुळं काही अडचणी आलेल्या आहेत. याशिवाय दोन जागेच्या परवानगीबद्दल भारताचे अर्ज विचाराधीन आहेत. या सगळ्या परवानग्या मागण्याच्या आधी एकोणीसशे ऐंशी सालापासून तीन लाख चौरस किलोमीटर इतक्या खोल समुद्रतळाचं सर्वेक्षण भारतानं केलेलं होतं. अद्याप समुद्रतळातली खनिजं बाहेर काढण्यात भारताला यश यायचं बाकी आहे. त्यासाठी अधिक सर्वेक्षण, अभ्यास, तळातली खनिजं वर आणण्याची मशिनरी तयार करणं अशी कामं सुरू आहेत. पाण्याच्या खाली काम करणं सोपं नसतं. जसजसं पृष्ठभागापासून खाली जाऊ आपण तसतसं पाण्याच्या वजनाचा दाब वाढत जातो. समुद्रसपाटीला हवेचा दाब सर्व वस्तूंवरती प्रति चौरस इंच सहा किलो सहाशे ग्रॅम असतो. समुद्राच्या पाण्याखाली दर तेहतीस फुटाला पाण्याचा दाब सहा किलो सहाशे ग्रॅमनं वाढत जातो. या हिशोबानं एक किलोमीटर खोलीवर पाण्याचा दाब सहाशे बासष्ट किलो, तर सहा किलोमीटर खोलीवर पाण्याचा दाब तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस किलो असतो. अर्थातच पाण्याखाली जाणाऱ्या पाणबुड्या, प्रयोग आणि सर्वेक्षणाची उपकरणं, खनिज गोळा करून ते योग्य तऱ्हेनं वर काढण्याची यंत्रणा इत्यादी सर्व पाण्याचा प्रचंड दाब सहन करणारी हवी. पाण्याच्या प्रवाहाबरोबर कोणतीही गोष्ट वाहून न जाता ती स्थिर ठेवावी लागते. खनिजे वर आणणारी मशिनरी समुद्र तळावर फिक्स करता येत नाही, कारण हा तळ शेकडो फूट खोल असलेल्या अतिशय मऊ चिखलाचा असतो. त्याच्यावर मशिनरीचा पाया किंवा फाउंडेशन करता येत नाही. त्यामुळं ही मशिनरी समुद्रात वर तरंगत्या जहाज किंवा प्लॅटफॉर्मवरून उलटी खाली सोडावी लागते, तीही इतकी खोल. आता ही किचकट तांत्रिकता असेल याची कल्पना आपल्याला येऊ शकेल. मित्र हो, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये गोव्याच्या संस्थेनं एक स्वयंचलित पाणबुडी खोलवर पाठवून तीन किलोमीटर खोलीवरचा अभ्यास केला होता. आता आणखी एक पाणबुडी तिला खोदकाम करणारं उपकरण जोडून पाठवण्यात येणार आहे. त्याद्वारे तळातले काही नमुने तपासणीला वर आणण्याबद्दलचं नियोजन आहे. याचाच एक भाग मत्स्य सिक्स थाउजंड ही एक विशिष्ट पाणबुडी तीन शास्त्रज्ञांसह सहा हजार मीटर म्हणजे एकोणीस हजार सहाशे फूट खोलीवर पाठवली जाणार आहे. चेन्नईची संस्था हे काम करते. मत्स्य सिक्स थाउजंडच्या प्राथमिक चाचण्या यशस्वी झालेल्या आहेत. या वर्षाअखेरीला पाचशे मीटर खोलीवरच्या चाचण्या होतील. चेन्नईच्या संस्थेनं ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये अंदमान समुद्रात चार हजार फूट खोलीवरून प्रायोगिक स्वरूपात तिथली खनिजं पृष्ठभागावर यशस्वीपणे आणली आहेत. ही सगळी यंत्रणा पूर्णपणे भारतात भारतीय इंजिनियर्सनी बनवली आहे. या सर्व संशोधनासाठी केंद्र सरकारनं दोन हजार वीस एकवीसच्या बजेटमध्ये चार हजार सत्याहत्तर कोटी रुपयांची, तर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये तीन हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. सरकारचा पाठिंबा, या क्षेत्रासाठी दिलेलं प्राधान्य आणि दोन्ही संस्थांमधले संशोधक आणि इंजिनियर यांची कामगिरी पाहता येत्या दहा वर्षात समुद्र संशोधनात भारत जगाच्या बरोबरीनं असेल, इस्रोसारखंच आमचं नाव होईल आणि भारताला मौल्यवान खनिजं मिळतील असा विश्वास यात गुंतलेल्या दोन्ही संस्थांचे शास्त्रज्ञ ठेवून आहेत.
मित्र हो, भारताचं समुद्रतळावरचं उपयुक्त संशोधन या माहितीपर लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखन प्रमोद कुलकर्णी, पुणे. त्यांचा mobile number nine eight five zero eight one two four four three. लेखन दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.